नमस्कार मित्रांनो, तर मी आज ओरिओचा केक बनवते, तुम्ही बघू शकता. त्यासाठी मी इथं दोन पर्क आणि एक जेम्स आणि बिस्किट वगैरे जे लागणारं साहित्य ते सगळं काही खाली घेतलेलं आहे. तर मी आता त्यामध्ये बिस्किट मधली क्रीम एक साईडला आणि कोरडे बिस्किट एक साईडला असं बन करते, तुम्ही बघा. तर मी आता बारीक मिक्सरमध्ये करून घेतलेले आहे. क्रीम एका साईडला ती काढलेली तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण दूध मिक्स करू. दूध पाहिजे असंच आपण घेतोय, त्याच्यामध्ये घट्ट लय घट्टही होणार नाही, पातळही होणार नाही, याचे आपण हे बघत बघतो याच्यामध्ये. आणि मी पूर्ण चांगल्या प्रकारे त्याला हलवून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता त्यामध्ये सोडाही टाकला थोडासा आणि पुन्हा इथं चांगलं मिक्स करून घेऊया आपण. ते मिक्स करून झालं आहे. आता आता आपण वरती हे पूर्णपणे पाच मिनटासाठी ठेवायचं. आता तोपर्यंत वरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी गरम केलं आहे आपण आणि पाणी गरम करायच्यानंतर एक पाच मिनटं थांबलो आणि त्यानंतर त्यावर जी क्रीम काढलेली होती ती क्रीम पण आपण त्या गरम पाण्यावर ठेवली, जेणेकरून ती चांगली व्यवस्थित पातळ होईल. ती पातळ होईपर्यंत आपण एक पाच दहा मिनटं वाट बघणार आहोत, पाच मिनटं तरी वाट बघणार आहोत. क्रीम पूर्णपणे आत्ता पातळ झालेली आहे. तर आणि हे पाच मिनिट ठेवलं होतं, हे मिश्रण चांगलं म म्हणजे व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण काय करू, हे मिश्रण वरती गॅसवरती ठेवण्यासाठी एक पेपर घेणार आहोत आपण. हे पहिलं उतरून घेणार आहोत. एक पेपर घेऊन त्यानंतर थोडंसं तेलने व्यवस्थित करून घेणार आहोत आणि हे बॅटर त्यामध्ये ओतणार आहोत. हे पूर्णपणे व्यवस्थित ठेवल्यानंतर आपण ते गॅसवर ठेवून दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे आपल्याला पूर्णपणे होस तर झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवलंच नाही एक पाच.
तर आपण जे पॅकेट ठेवलेलं होतं ते पहा पूर्णपणे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं स्पंज झालेलं दिसतंय. आपण एकदा चेक करूया ते. तर आपण चाकू प्रेस करून बघतोय, तर बघू शकता तुम्ही पूर्णपणे क्लीन झालेला आहे. तरी मग आपलं केकचं बेस आहे तो पूर्णपणे व्यवस्थित झालेला आहे. आता आपल्याला तो खाली उतरवायचा आहे. थोडासा सरकला होता त्यामुळं हे केलं होतं, पण एक दोन मिनटं ठेवावंसं वाटलं म्हणून त्याच्यामुळं परत पुन्हा एक दोन मिनटं ठेवते मी. आणि मग नंतर तो आपण गॅस बंद करून खाली उतरून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण त्या पेपर लावलं, तेल लावून पेपर लावला त्यामुळं किती सॉफ्ट न चिटकता निघलेलं आहे ते. तुम्ही बघू शकता स्पंज पण झालेला आहे बघा. तर आपण त्यामध्ये त्यावर थोडंसं साखरेचं पाणी हे करून मिक्स करून लावूया. माझ्याकडून थोडीशी साखर थोडी अशी विरघळत नाही गेली, त्यामुळे थोडीशी ठोसर दिसते, बघू शकता तुम्ही. तर ती क्रीम होती, ती क्रीम आपण पूर्णपणे पसरून घेतलेली जी आपण मेल्ट करायला ठेवलेली होती. तर ह्याचं ट्राय केलं मी ते, पण ते व्यवस्थित न झाल्यामुळं मग मी एवढं काही यूज नाही केलं. त्या बघा तुम्ही, मी पूर्णपणे तयार करून झालेलं आहे. आता आपण त्याला डेकोरेशनसाठी खाली घेतले, त्याला मी आता डेकोरेशन करते. तुम्ही बघा आता फायनली हा लुक असा झालेला आहे. तर कसा वाटतोय केक तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.